नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. रात्रीचे 10:30 वाजून गेलेले आहेत. आता आपण आहोत बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या बाहेर आणि या ठिकाणी आपण बघतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक, महिला आणि पुरुष नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. आणि हा जो प्रकार आहे आपल्या बदलापूर शहरात जी काही वाईट प्रवृत्ती जी वाढते त्या अनुषंगाने आहे. काही दिवसांपूर्वीच एक महत्वाची बातमी समोर आली. एका 14 वर्षीय मुलाला खेळत असताना त्यानं त्याचा बॉल एका महिलेच्या मुलाला लागला आणि त्याच्या राग अनावर होऊन त्या महिलेनं त्या मुलाला अमानुषपणे मारहाण केलेली आहे आणि या मारहाणीमध्ये त्या मुलाला गंभीर दुखापत झालेली आहे आणि त्याचबरोबर त्याला मानसिकदृष्ट्या देखील धक्का पोहोचलेला आहे. ही जी काही घटना आहे ही खरंच माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. संबंधित महिलेला 2 मुलं असताना देखील त्या महिलेनं हे असं वागणं आणि हे अशा प्रकारचं कृत्य करणं हे कितपत योग्य आहे. आणि त्याचबरोबर त्या महिलेविषयी अनेक या सोसायटीतील अनेक नागरिकांचा जो राग आहे, रोष आहे, तो अनेक महिन्यांपासून व्यक्त होतोय. कारण ही महिला याच प्रकारचं वर्तन तिचं या सोसायटीमध्ये असल्याचं ऐकायला मिळतंय. संबंधित महिलेचं नाव आरती सिंग असं आहे आणि मोहन हायलँड ना, मोहन हायलँड ही बदलापूर पूर्वेकडील उच्चभ्रू वस्ती असलेलं हे संकुल आहे, रहिवासी संकुल. अनेक सुशिक्षित आणि चांगल्या पदावरती नोकरी करणारे नोकरदार, त्याचबरोबर एका चांगल्या सोसायटीमध्ये राहणारे हे सगळे नागरिक आहेत. आणि या ठिकाणी ही जी महिला आहे हिची दडपशाही जी आहे यामुळे आता या सोसायटी धारकांना कुठेतरी आता भीती बसलेली आहे की आमची मुलं त्या ठिकाणी सुरक्षित नाहीयेत. या संबंधीची बातमी आपल्याकडे प्रसारित होत असताना या सगळ्या समस्त जे सोसायटीतील महिला आहेत पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या आहेत दाद मागण्यासाठी. या ठिकाणी त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन संबंधित जी काही घटना घडली होती आणि यापूर्वी देखील त्या महिलेकडून जो काही त्रास झाला होता सोसायटी धारकांना, ते या संदर्भात त्यांनी पोलिसांना माहिती दिलेली आहे आणि मदतीची जी याचना आहे त्यांनी केलेली आहे, दाद मागितलेली आहे. नक्की हा प्रकार काय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. संबंधित महिला आरती सिंग जिचं नाव समोर येत आहे, तिच्याकडून काय नेमके प्रकार घडताय सोसायटीमध्ये आणि नुकताच जो प्रकार झाला त्याबद्दल काय सांगा?
माझी मैत्रीण आहे, तिचा मुलगा व्हॉलीबॉल खेळतो 13-14 नंबर बिल्डिंगमध्ये आणि तो बॉल पास करत असताना तो बॉल फक्त लागून गेला असा तिच्या मुलाला. तिचा मोठा मुलगा जाऊन त्याच्या मम्मीला सांगू लागला. ती बाई खाली आली. एकतर आपण अशा बाबतीत कधी जात नाही. ती बाई खाली आली, काही विचारलं नाही आणि एवढं मारायला लागली ना त्याला, अक्षरशः इथे नाकाचे नखांचे निशाण आणि पोटात लाता बुक्क्या एवढ्या घातल्या त्याला की त्याच्या किडनीला सूज आली.
बरोबर.
2 दिवस ऍडमिट होता तो.
अरे बापरे.
आणि मग आमची मुलं कशी सेफ आहेत? ती तिच्या मुलांना घेऊन खाली वावरते. आम्ही आमच्या मुलांना सांगितलं तिकडे जायचं नाही. ती बायकांना चावते, ही केस पण झाली आहे. एका माणसावर रेप केस पण टाकली, ही पण झाली आहे. म्हणजे तिची दहशत आहे आमच्यावर, पण आमची नाही आहे ना तिच्यावर.
त्या बाईनं? अच्छा,
मग आम्ही कसं सेफ आहे? म्हणजे आम्ही रूम पण घ्या तिथे आणि आम्ही दडपणाखाली पण राहे, काय आहे मग?
त्या सोसायटीमध्ये ती राहते का महिला?
तिच्यावर कोणीच काही ऍक्शन घेत नाही. हो, 13-14 नंबर बिल्डिंग मध्ये असते ती, 14 मध्ये.
14 मध्ये
काय जाणवतो त्रास त्या महिलेकडून तुम्हाला?
आज 8 दिवस झाले, त्यांची अख्खी फॅमिली सफर होती ह्याच्यामध्ये. म्हणजे पोलीस स्टेशनला हेलपाटे घालणं, हे करणं, तिने नुसतं धक्का लागला तर एवढं मारलं आणि आज एवढं मारून सुद्धा आज आम्ही सगळे गप्प आहोत. तर ही खंत आम्हाला सगळ्यांना आहे आणि आज पुढे ही प्रोसेस सगळी होईपर्यंत आमची मुलं सेफ नाहीत ही भीती आमच्या मनामध्ये आहे, म्हणून आम्ही आज सगळे इथं जमलो.
बरोबर. या ठिकाणी पोलिसांबरोबर आता तुमचं चर्चा झाली या संदर्भात, तुम्ही सगळी जी माहिती आहे त्यांना दिली, याबाबत पोलिसांनी तुम्हाला काय उत्तर दिलेलं आहे?
पोलिसांनी सांगितलं उद्या कमिटीला बोलवणार आहे आम्ही इथे आणि त्यांना पण बोलवणार आहे दोघांना, आणि त्यांना काय असेल ते रीतसर आपण कारवाई करून आणि उद्यापासून पेट्रोलिंगसाठी 2 लेडीज आमच्या सोसायटीमध्ये ते पाठवणार आहेत अशी त्यांनी आम्हाला आता शाश्वती दिलेली आहे. आणि काही जरी झालं तरी 112 नंबरला कॉल करा, 5 मिनिटात पोलीस तुमच्या सिक्युरिटीसाठी येतील, तुम्ही काही काळजी करू नका असं आश्वासन आम्हाला आता त्यांनी दिलेलं आहे.
या ठिकाणी आपण जसं म्हटलेलं आहे, या महिलेचा त्रास आहे तो गेल्या 8 दिवसापासूनचा नाही, अनेक महिन्यांपासूनचा आहे. नक्की कधीपासून त्रास आहे?
वर्षांपासून.
वर्षांपासून 2023 मध्ये सुद्धा याच महिलेबद्दल तक्रार सोसायटी कमिटीला दिली गेलेली होती.
अच्छा,
पण सोसायटी कमिटीने आम्हाला कुठली गोष्ट माहिती दिलेली नाहीये, नोटीस पाठवलेली नाहीये. आम्ही सोसायटी कमिटीला काही बोलायला गेलो तर आम्ही त्यांच्या विरोधात बोलतोय, नेहमी आम्ही त्यांची चुकीच्या गोष्टी काढतो असा त्यांचा समज होतो. पण असं काही नाहीये. मुलांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी नोटीस देणं सगळ्यांसाठी आवश्यक आहे.
मुलांच्या नाही, तिथे कोणीच सेफ नाही ना, जेंट्स ना लेडीज, कोणी सेफ नाहीये तिथे त्या बाईच्या अंडर.
अशा घटना घडू नयेत, कोणीच सेफ नाहीये.
तुम्हाला काय बोलायचं?
आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की 10 ते 15 मिनिटाचा हा व्हिडिओ होता.
अच्छा,
व्हिडिओमध्ये एकही सिक्युरिटी आलेली नाही किंवा त्यांनी फोन केलेला नाही.
म्हणजे 10 ते 15 मिनिट ती
हे
मारत होती,
महिला त्या मुलाला मारत होती.
मारत होती आणि सिक्युरिटी मधनं ते म्हणतात की आम्ही महिलेला कसा हात लावायचा, तर तुम्ही हात लावू शकत नाही, तुम्ही इन्फॉर्म करू शकता, तुम्ही दार ठोठावून मुलांना बोलवू शकता.
लिटरली मारत होती. पोलीस स्टेशन
त्यांनी हे सुद्धा केलं नाही. आणि हे सगळे लोक गेले होते एका फंक्शनला, सगळे मेंबर्स जे होते त्यांनी आल्यानंतर जे काही करत, पण जर त्यांनी तेव्हाच ती कारवाई केली असती तर ती दहशतीखाली आली असती.
बरोबर बरोबर बरोबर.
पण आज जे घडतंय ती आता पण इथनं गेली, तुम्ही बघितलं असेल तर ती सगळ्यांना असं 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 करत गेलेली. म्हणजे तिच्यामध्ये एक चुटकीभरही कुठल्या पद्धतीचा पश्चाताप नाहीये की मी काही चुकीचं केलेलं आहे.
पश्चाताप नाही.
मग कसं याच्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका होती ती म्हणजे सिक्युरिटी आणि दुसरी म्हणजे कमिटी. जे मेंबर्स आहेत त्यांनी अजूनपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही. आणि काय ते लोक देतात आहे, हे कारण देतात आहे, कारण की आमच्या आचारसंहिता सुरू आहे, कारण की कमिटीची आता हे आहे मीटिंग, सॉरी इलेक्शन आहे,
निवडणूक आज इलेक्शन म्हणून काय
अच्छा,
तर त्यांची आचारसंहिता, त्यांच्या आचारसंहितेचं आणि ह्या प्रकरणाचं काय कनेक्शन
कर
काय सांगणार?
आहे?
बरोबर,
जर देव न करो त्या मुलाला जर काही झालं असतं तर मग यांनी आचारसंहिता पाळली असती.
सुरक्षेचा प्रश्न महत्वाचा आहे, आचारसंहितेचा प्रश्न महत्वाचा नाही.
जर ते त्यांच्या मुलाबद्दल घडलं असतं मग त्यांनी काय केलं? घडलं असतं तेव्हा पण त्यांनी हेच बोलले असते का की आचारसंहिता चालू आहे? सांगा मला.
आणि त्या व्हॉलीबॉलच्या कोर्टमध्ये जे काही झालं तिथे असेल ती रिसेप्शनिस्ट, तिने ते बघितल्यानंतरही तिने वॉचमॅनला सांगितलं नाही की असं असं आतमध्ये घडतंय. तेव्हा जरी थांबवलं असतं तरी हे इतपत झालं नसतं.
आताही काय झालंय, आताही ह्या सगळ्या महिला दहशतीखाली आहेत. त्यांनी जाताना ती अशा तऱ्हेने बघून गेले ना तर ह्या मला तर अक्षरशः म्हणजे थरकाप वाटेल त्यांच्या मनात.
ते आम्हाला आमच्या घरी येऊन
अशी
बऱ्याच महिला त्याच बिल्डिंग मध्ये राहणार आहेत, म्हणजे
मारू शकते सगळ्याच महिला.
तर त्यांनी कसं राहायचं त्या फ्लोअरवर राहतं
तिच्यामध्ये एवढं पण हे नाहीये की ती कधी पण काही पण करू शकते.
करू शकते इतकी
करू शकते. ती हे कन्फर्म आहे, ती कधीही काहीही करू शकते.
आणि हे लोक म्हणतात
कारण जर ती म्हणजे तू जर दोन मुलांची आई आहेस तर दुसऱ्यांच्या मूल आहे ना, ते इतकं मारतात, इतकं निगरून कोणी मारतं का?
अमानुषपणे अमानुषपणे त्या आजी गेलेल्या,
अमानुषपणे मारलं.
चुकीचं आहे ना ते.
ज्याला मारलं त्याच्या आजी आहेत, त्या गेल्या ना, यांचा हात पिरगळला, म्हणजे
त्याच्या आजी आहेत या.
तुम्हाला काय अनुभव आला ज्यावेळेला तुमच्या नातवाला ती मारत होती, तुम्ही ते पाहिलं, तुम्ही अडवल्यानंतर तुम्हाला काय तिने?
त्यांनी
मला सुद्धा तिने धक्काबुक्की केली. मी तिला अडवायचा म्हणजे प्रयत्न केला, तिचा हात खेचला, तिने हात माझा पिरगळला, मला खाली पाडलं, धक्काबुक्की केली तिने मला.
स्ट्रॉंग आहे ना, बघितलं ती जाताना एवढी स्ट्रॉंग आहे.
त्याच्यानंतर हा, आणि एवढी शिवीगाळ केली, त्याला पण माझ्यासमोर शिवीगाळ करत होते. शिवाय त्याला पण म्हणजे फटके, अशी फटके तर म्हणायलाच नकोय, इतकी जोरजोरात मारत होती.
मार निर्दयपणे
म्हणजे मला ते बघवे ना, ते बघून नंतर इतकी
चक्कर आली
त्यांना
मला चक्कर आली, मला भोवळ चक्कर आली, ब्लड प्रेशर.
त्यांचं ब्लड प्रेशर वाढलं, त्या शुगर पेशंट आहे, ब्लड प्रेशर त्यांचं वाढलेलं.
हा,
त्याचे आई वडील बाहेर गावी गेले.
देव न आणि
जर हे 2-3 महिन्यात म्हणजे मला छातीत वगैरे खूप दुखतंय, जर 2-3 महिन्यात काय जर हे झालं ना तर त्याला हे जबाबदार आरती सिंगच राहील.
विचार करून करून याची दखल घ्यावी
हा,
नक्कीच या ठिकाणी महिलांना आजही भीती आहे की त्या आम्हाला सुद्धा काहीतरी करतील.
पोलिसांनी. आणि यांनी
आम्हाला किंवा आमच्या मुलांना कोणालाही काही करू शकते ती.
हा,
आता
आणि
करू शकतो.
जाताना आम्हाला बघून अशी
ती अशा तऱ्हेने विचित्रपणे
तिचा ऍटिट्यूड बघायचा होता.
करून गेली, म्हणजे ती काहीही करू शकते याच्याबद्दल आम्हाला
म्हणजे माझ्यासमोर पण ती
पण एका महिलेची एवढी दहशत का आहे?
आता ते तिलाच माहिती ना,
कारण तिच्या विरुद्ध कोणी ऍक्शन घेत नाही
कारण तिच्यावर एवढ्या होऊन आणि तिला
ऍक्शन घेतली नाही कारण
आतापर्यंत.
सवय आहे, तिची पहिल्यांची नाही, या
आज पहिल्यांदा तिच्या विरुद्ध FIR झाली.
तिसरी की चौथी वेळ आहे तिची
लेडीजला तिसरी की चौथी वेळ आहे.
चावली येते एका लेडीजला, प्लस त्यांना असं मी पण ऐकलंय की पाहिलेलं नाही, पण याच्या आधी झालेलं आहे ते चावणं म्हणजे अमानुष आहेत. एक जण तर रांगोळी येऊन भांडली आहे की फ्लॅट
आणि ते
आणि ती
विकून गेले,
घर सोडून गेलेत लोक
म्हणजे इतकं हे करते की
ते घर सोडून गेले.
एक
तिचे नख आणि दात हे तिचे हत्यार आहेत.
आता जरी
बापरे.
आता म्हणजे गार्डनमध्ये जरी
या गोष्टीची पण पोलिसांनी काळजी घ्यावी आणि तिच्या घराची झडती घ्यावी की अशी काही अमानुष हत्यारं तिच्याकडे नसावीत जेणेकरून कोणाला उपद्रव होईल.
नाही, ते सांगतो, ते पण बघावं.
आता जे अडवायला जात होते ना मुलं लहान, त्यांना पण चावायची धमकी
कारण
पण मॅडम, ती अमानुष विकृत नाहीच आहे.
देत होते.
जी व्यक्ती क्राईम केल्यानंतर आधी पोलीस स्टेशनला येऊन एनसी टाकते, ती व्यक्ती नक्कीच डोक्याने विकृत आहे.
जाणून बुजून करते, अपराधी आहे, निश्चित.
आज पण ती आलेली कारण की तिला माहित होतं आम्ही सगळे एकत्र झाले तर मला काहीतरी करणार, म्हणून ती आलेली.
शातीर अपराधी बोलतो ना आपण, शातीर अपराधी, शातीर अपराधी बोलतो ना, त्याला सगळ्या गोष्टी कळतात.
ती विकृत नाहीये, ती डोक्याने मॅड नाहीये, तिची पूर्ण बुद्धी जागेवर आहे.
हो हो,
तिला गाडी चालवता येते, ती गाडी ड्राईव्ह करून येते.
तुमची काय मागणी आहे? त्या महिलेवरती काय कारवाई झाली पाहिजे?
तात्काळ तिला अटक करणं गरजेचं होतं.
हा, त्यांना, हा, तुम्हाला काय वाटतंय, काय तिच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे?
तिला अटक करायची आणि तिच्या
तिला अटक करायलाच पाहिजे, शिक्षा झालीच पाहिजे तिला.
तिला शिक्षा झाली पाहिजे.
माझ्या नातवाला तिने मारलं ना, त्याचा तिला निघालाच पाहिजे.
एका लहान मुलाला असं आपण कोणीच मारू शकत नाही.
आजही आताही बघतोय आपण त्यांना जो त्रास होतोय त्यांच्या नातवाला पाहिलेला आहे आणि हा जो राग आहे हा कुठेतरी आता अनावर झालेला आहे. या ठिकाणी या सगळ्या महिलांनी या संदर्भात मनसेच्या महिला शहर अध्यक्षा संगीता चेंदवडकर यांना संपर्क केला आणि त्यानंतर त्यांच्या सहकार्यातून या सगळ्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण त्यांना विचारूया, ज्या वेळेला तुमच्यापर्यंत हे प्रकरण आलं आणि हा सगळा जो अमानुष प्रकार तुमच्यापर्यंत पोहोचला, काय पहिली प्रतिक्रिया होती तुमची आणि काय वाटतं तुम्हाला?
नका नका.
आता
खरोखर ही खूप विकृती आहे की आपण बघत असाल की त्या मुलाची आजी
त्यांना पाणी द्या, पाणी पाणी त्यांना त्यांना बसव, त्यांना बसवा, पाणी पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, रिलॅक्स. त्यांना हवा हवा मारा जरा, थोडासा रिलॅक्स, हवा मारा त्यांना. एक मिनिट, त्यांना ना हवा मारा ना, हवा मारा त्यांना जरा.
आजी घाबरायचं काहीच कारण नाहीये.
थोडं मोकळं सोडा आणि हवा घाला त्यांना. हा सगळा जो प्रकार आहे हा अत्यंत अमानुष प्रकार आहे आणि हा पण प्रकार सारखा बघतोय बदलापुरात. हे जे प्रकार घडतात हे थांबले पाहिजेत कुठेतरी. या अशा कुठेतरी विघ्न संतोषी लोकांना कुठेतरी चपराक बसली पाहिजे. कायद्याचा धाक राहिलेला नाहीये आणि त्यामुळे हा सगळा प्रकार घडतोय. आजही तो प्रकार आठवून त्या आजीला जो त्रास आहे तो अनावर झालेला आहे. या ठिकाणी त्यांना पुन्हा एकदा भोवळ आल्यासारखं वाटतंय, त्यांची प्रकृती बिघडलेली आहे. आपल्या नातवाचा जो त्रास आहे तो अद्यापही त्यांना जाणवतोय. आपण बघतोय या ठिकाणी आपण अनेकांच्या प्रतिक्रिया या संदर्भात घेतलेल्या आहेत, जसं मनसेच्या आहे आणि त्यांनी देखील आपल्याला हीच माहिती दिलेली आहे. या संदर्भात जर पोलिसांनी योग्य ती कारवाई केली नाही तर नक्कीच आम्हालाही कायदा हातात घ्यावा लागेल अशी त्यांची भूमिका होती. मात्र आज या ठिकाणी पोलिसांना भेट दिल्यानंतर पोलिसांनी त्यांना आश्वासात्मक अशी हमी दिलेली आहे की आम्ही त्या ठिकाणी पेट्रोलिंगसाठी 2 महिला रोज पाठवणार आहोत आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे सोसायटी धारकांना त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेणार असल्याचं माहिती त्यांनी दिलेली आहे. आपण या नोटवरती इथेच थांबणार आहोत आणि या संदर्भात तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला नक्की कळवा.